छत्रपती शिवाजीनगर निलंगा शहरातील छत्रपती शिवाजीनगर भागामध्ये जेथील नागरिकांना रस्ता नाही आहेत, नाल्या नाही आहेत. गेल्या 5 वर्षापासून एखादी सत्ता होती, नंतर 2-3 वर्ष, जवळपास 2.5-3 वर्ष प्रशासक नेमलेला आहे. सध्या तुम्ही बघू शकता इथल्या रस्त्यांची अवस्था. याच्यावरून कोणत्याही प्रकारचं वाहनही जाऊ शकत नाही, टू व्हीलर, फोर व्हीलर चालत देखील जाताना लोकांना तारेवरची कसरत करावी लागते. याविषयी अनेक वेळेस लोकप्रतिनिधीकडे इथले नागरिक गेलेत, नगरपालिकेला गेलेत. आज स्वतः आजच्या तारखेमध्ये आम्ही उपविभागीय अधिकारी यांना प्रशासक नेमलेला असल्यामुळे निवेदन देऊन मागणी केलेली आहे. सध्या काही लोकांचं असं म्हणणं आहे की हा रस्ता मंजूर झालेला आहे म्हणून, पण ते एक म्हण आहे ना मराठीमध्ये, लबाड्याचा होतो जेवल्याशिवाय खरं नाही, तशी अवस्था झालेली आहे. आता ऐन पावसाळ्याच्या तोंडावर इथले रस्ते मंजूर झालेत की नाही ते तर माहीत नाही, पण झालेत असं म्हणतात. पण सध्या पलीकडल्या वस्तीला आपण जर पाहिलो, जवळपास 60-70 कुटुंब इथे राहतात. 60-70 कुटुंब म्हणजे 200-300 लोकांचे येणं जाणं या रस्त्यानं आहे, आवाजावी आहे. त्यामध्ये जर एखाद्या कोणाला रुग्णाचा विषय असेल, कोणी आजारी असेल, पलीकडच्या भागात शेतं पण आहेत, पण त्या शेतकऱ्यांनाही तर नाहक त्रास करावा लागतो आणि विद्यार्थ्यांना तारेवरची कसरत याच रस्त्यामधून. असा रस्ता दाखव मित्र, या रस्त्याची अवस्था दाखव. यामधून चालतही जाता येणार नाही आणि टू व्हीलरही जाणार नाही. हे माझ्या माता भगिनी इथं येऊन थांबले, यांना त्या रस्त्याहून व्हिडिओमध्ये इकडेपर्यंत यायला तारेवरची कसरत करावी लागते, म्हणून मी त्यांना तिथंच उभं केलंय. नाविलाज ज्या माता भगिनी कधी बाहेर निघत नाहीत ते आज ज्या मूलभूत सुविधा न मागता नगरपालिकेने त्यांना द्यायला पाहिजे, ते मागून मागून देत नाहीत म्हणून थकून आज ते नाविलाज रस्त्यावर आलेत. आज निवेदन देऊन येणाऱ्या सोमवारपर्यंतची तारीख दिलेली आहे. खरं तर मान्सून सुरू झाल्याच्या नंतर नगरपालिकेला कोणाची मागणी नसतानाही ज्या नवीन वस्त्या असतील, जिथे रस्ते नसतील अथवा असतील, जिथे अडचणी असतील त्या ठिकाणी मागणी नसतानाही स्वतःहून यांनी मुरुम वगैरे कस टाकलं पाहिजेत. इथल्या नाल्यांची अवस्था जर आपण पाहिलात तर ते पूर्णपणे भरलेले आहेत. या इथल्या नागरिकांचं सध्या आरोग्य धोक्यात आलेलं आहे. तत्काळ नगरपालिकेने, मुख्याधिकाऱ्याने, उपविभागीय अधिकाऱ्यांनी आणि इथल्या लोकप्रतिनिधींनी याची दखल घेऊन येत्या 8 दिवसामध्ये यांच्या मागण्या मान्य नाही केल्यात तर या सर्व नागरिकांना सोबत घेऊन युवक काँग्रेस अथवा सर्व राजकीय पक्षांना सोबत घेऊन मोठा लढा निर्माण करणार येईल. याची गांभीर्याने नगरपालिका, उपविभागीय अधिकारी या सर्वांनी दखल घ्यावी. विद्यार्थ्याला जायला येणार, पलीकडे शेती शेतकऱ्यांना वावरता येणार त्याच्यावरून.
500 फुटाचं आहे का?
हा, 500 फूट लांबी आहे ते. मग तिथं निदान मुरुम तरी टाकलं पाहिजे. सध्याच्या अवस्था आता व्हिडिओ काढून आणला आम्ही, सोशल मीडियावर पाठवणार आहे. पण येणाऱ्या 8 दिवसात तिथं मुरुम जरी नाही टाकलं, नगरपालिकेतून अजून मुरुम टाकणंही चालू झालं नाही शहरात कुठं नाही झालं तर येणाऱ्या 8 दिवसानंतर आपल्या कार्यालयासमोर आंदोलन करण्यात येईल. त्यांनाही माझी रिपोर्ट देतो. मागच्या ह्याच्याही त्यांना तुम्ही पत्र दिलात, पण त्यांना त्यांनी केराची टोपली दाबायचं काम करते, नाईलाज आम्हाला आंदोलन करावं लागायचं. बघा आता तरी कडक पत्र काढावं तुमच्याकडून अपेक्षा. हात नाही लावत जास्त सांगा.